की आता हे जे सगळं महाकाय जो सेतू येणार आहे तो कोणासाठी, त्याच्यावर गाड्या कोणाच्या जाणार आहेत, त्याचा आपल्याला फायदा काय?
तुम्ही कुणालाही विश्वासात न घेता नारळ फोडता, उद्घाटन करता, कसे करता तुम्ही? कुणाला विचारून करता? म्हणजे
तुम्ही त्या ठिकाणी येणाऱ्या वाहनांवर कंट्रोल करायचा की आमच्यावर?
की कोळ्यांवर हे प्रोजेक्ट किंवा या कोस्टल कम्युनिटीवर हे प्रोजेक्ट जबरदस्ती लादले जात आहेत.
की आम्ही या ठिकाणी एकही दगड फोडू देणार नाही.
आता सरकार आमच्या पोटावरच लात मारायला आलेला आहे एकदम परफेक्ट. त्यासाठी आम्हाला विरोधच आहे, पक्का विरोध.
नमस्कार. मुंबईच्या या वेसावे गावाच्या खाडीमध्ये मी सध्या उभा आहे. लाटांमुळे इनबॅलन्स होणार आहे कॅमेरा सुद्धा आणि मी सुद्धा, थोडं सांभाळून घ्या. मी शुभम पाटील, आपलं लोकमत मुंबईमध्ये स्वागत आहे. भूमिपुत्रांची Mumbai आहे, आगरी कोळी बांधवांची Mumbai असं म्हटलं जातं, पण अ, मुंबईचा विकासही महत्त्वाचा आहे आणि हा विकास करताना काय होतं, मुंबईची जागा संपत चालली आहे. रस्ते अनेक प्रकल्पांमधून समुद्रामधनं निघायला लागलेले आहेत आणि याचा जो तोटा आहे तो या मूळ भूमिपुत्राला सहन करावा लागतोय, आगरी कोळी लोकांना सहन करावा लागतोय, त्यांच्या पोटापाण्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. अ, माझ्यासोबत वेसावे गावातले काही अ, कोळी बांधव आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. अम, वर्सोवा अ, विरार जो सीलिंकचा प्रकल्प जो येत येऊ घातलेला आहे महाराष्ट्र शासनाचा, नेमका प्रकल्प काय आहे, काय सांगाल?
बघा, हा जो येऊ घातलेला प्रकल्प आहे, मुळात म्हणजे आमच्या संपूर्ण कोळी समाजाला याची थांग पत्तासुद्धा नाही आहे. आम्हाला फक्त एवढंच माहिती होतं की बांद्रा वर्ली सीफेस सीलिंक तयार झालेला आहे आणि आता बांद्रावरनं वर्सोवा सीलिंक होतोय, एवढं पुरतीच माहिती होतं. पण आता जेव्हा हे आम्ही बघतो एक एक पंधरा महिन्याभरामध्ये की जे इथे आता आमच्या खाडीच्या समोरच ती सगळी यंत्रणा आलेली आहे आणि तिकडे सॉईल टे टेस्टिंगचं काम चालू आहे, तेव्हा आमच्या लोकांमध्ये थोडा संभ्रम निर्माण झाला की हे काय चालू आहे इकडे, इथे कशाला आपल्या आपला जो मेन जो मासेमारी व्यवसायाचा जो रस्ता आहे जाण्या येण्याचा खोल समुद्रामध्ये, तिथेच ह्या लो सगळं काय चालू आहे म्हणून आम्ही चौकशी केली. तेव्हा आम्हाला समजलं की हा जो सागरी मार्ग, सागरी सेतू आहे तो असा वर्सोव्यावरून असा मढ भाटी सगळ्या कोळीवाड्यांना सगळा लांदत तो असा पुढे एकदम पालघरपर्यंत जाणार आहे, विरारपर्यंत जाणार आहे. त्याच्यामुळे सगळ्या समाजामध्ये, सगळ्या किनारपट्टीतील कोळी बांधवांमध्ये मोठं चिंतेचं वातावरण, एक घाब सगळे लोक घाबरून गेलेले आहेत की आता हे जे सगळं महाकाय जो सेतू येणार आहे तो कोणासाठी, त्याच्यावर गाड्या कोणाच्या जाणार आहेत, त्याचा आपल्याला फायदा काय?
काही कल्पना नाहीये.
काहीच कल्पना नाही.
प्रकल्पामुळे नेमका तोटा या गावांना काय होणार आहे? जी गावं बाधित होतात, वेसावे झालं, मढ झालं आणि जी काही गावं तुम्ही म्हणाल बाधित होत आहेत, नेमका काय अ, याच्यावरती परिणाम होणार आहे गावांवरती, तुमच्या व्यवसायावरती?
वर्सोवा ते विरार हा नेमका प्रकल्प का आला, हा एक भाग आहे. Mumbai अहमदाबाद हायवे नेहमी ट्रॅफिक जाम असतो आणि म्हणून त्यांना वाट काढण्यासाठी रस्ता पाहिजे आहे. सव्वाशे वाहनं दर दिवशी सी लिंकद्वारे इकडनं तिकडनं होतील असा सरकारचा दावा आहे आणि त्यांच्यासाठी हा सी लिंक आहे. आता आमचा प्रश्न असा आहे, तुम्ही त्या ठिकाणी येणाऱ्या वाहनांवर कंट्रोल करायचा की आमच्यावर, हा खरा प्रश्न आहे. सरकार सांगतं त्याच्यामधून टुरिझम पण वाढणार. अरे आमचा जुहूला जुहू बीच आमचा वर्सोव्याचा जुहू बीच आमचा आहे, कोळ्यांचा आहे, परंतु त्या ठिकाणी पर्यटनासाठी ठेका दिला त्या नागपूरच्या माणसांना. मग इथे भूमिपुत्रांना कोण विचारणार आहे? आजपर्यंत या ठिकाणी आमचा अधिकार आहे. आमच्या बघा खाड्या गेल्या, खाजणं गेली, जमिनी गेल्या, म्हाडाने विकल्या, एम एम आर डी एने विकल्या, शासनाने विकल्या, मंत्र्यांनी विकल्या, मँग्रोजवर सगळ्या बिल्डिंगा झाल्या, सगळं काय केलं आणि वरून सगळं शहराचं प्रदूषण आमच्या खाड्यांमध्ये आणलं. बघितलं खाडी कशी दिसते, बघितलं ना, वास घेऊ शकत नाही ना तुम्ही. ही परिस्थिती झालेली असताना आज शासन झोपेतनं उठलं आणि आला समुद्र गिळ गिळ गिळायला. या शहरामध्ये जो विकास घडला मुंबईच्या कोळ्यांना कधीच विचारात घेतलं नाही आणि आम्हाला आता ह्या अनुषंगाने ते आम्ही होऊ देणारच नाही. वर्सोवा ते सीलिंग, विरार सीलिंग होऊ न देण्याचा या संपूर्ण किनारपट्ट्यावरच्या सगळ्या कोळीवाड्यांनी ठाम निर्णय घेतलेला आहे की आम्ही या ठिकाणी एकही दगड पडू देणार नाही.
तुम्ही अ, सगळ्यांनी या संदर्भात अभ्यास पण केला असेल की बाबा अ, या प्रकल्पामुळे तुम्हाला कसा लॉस होतो किंवा अ, काय काय जे आहेत अ, म, या सगळ्या नियम नियम आहेत आणि त्याच्या विरोधात जाऊन हे प्रकल्प बांधले जात आहेत का, तुम्हाला त्याचा काय परिणाम भोगावा लागतो का?
प्रामुख्याने दोन विषय मला इकडे सांगायला आवडतील. एक आहे दोन हजार तेराचा पुनर्वसन कायदा, माननीय संसदेने तो मान्य केलेला आहे, सर्वांनी अप्रूव्ह केलेला आहे आणि दोन हजार तेराला तो पारित झालेला आहे. त्याची पहिली पायरी असं सांगतं की कोणताही शासनाचा जो उपक्रम, प्रोजेक्ट, विकास कामाचा असू दे की जो येणार असेल तर त्याची पहिली पायरी आहे social impact assessment report. Social impact assessment report जो आहे तो याच्यात आपल्याला कळतं की ह्याचा ह्या उपक्रमाचा काय प्रभाव समाजावर पडणार आहे, समाज कुठे जाणार आहे आणि काय बाधित होणार आहे एक्झॅक्टली, आणि त्याचा अभ्यास करून तो खरं तर शासनाने कोळ्यांना किंवा बाधितांना पहिला दाखवला पाहिजे. म्हणजेच आमच्या ज्या कोऑपरेटिव्ह सोसायटीज आहेत सहकारी विभागातल्या, त्यांच्याशी सल्लामसलत करून, सामाजिक संस्थेशी सल्लामसलत करून, गावातल्या संस्थेशी सल्लामसलत करून या सोशल इम्पॅक्ट रिपोर्टचा अभ्यास करून समाजाला दाखवलं पाहिजे, जेणेकरून आम्हाला एक्झॅक्टली कळेल की जो सर्वे होणार आहे किंवा काय होणार आहे त्याचा इम्पॅक्ट आमच्यावर काय येणार आहे. हा जायला झाला एक प्रामुख्य, मी जे दोन प्रामुख्याने जे भाग सांगतो त्याच्यातला पहिला भाग. दुसरा भाग मला इकडे नमूद करावासा वाटतो तो असा आहे की inter panel government for call climate change म्हणजे I P C सीचा जो सहावा एडिशन आहे, सहावा भाग आहे, सहावा रिपोर्ट आहे, गेल्या वर्षी तो प्रदर्शित झाला होता. तर त्याच्यात प्रामुख्याने म्हटलेलं आहे की हे जे कोस्टलवर होणारे जे उपक्रम आहेत, सी लिंक असो, coastal road असो, याच्याने कोळी समाजात कोळी समाज म्हणजे फिशर फॉक will get बाधित, हे डिस्प्लेस होणार आहेत, हे त्याच्यात क्लिअरली म्हटलेलं आहे. आणि coastal road is a maladaptive project असं त्याच्यात म्हटलेलं आहे. कारण जर I P C C म्हणतं की हा मॅलॲडिप्टिव्ह आहे आणि Mumbai क्लायमेट ॲक्शन प्लॅनमध्ये आपण कुठेही त्याचा साधा उल्लेखही करत नाही, तर याचाच अर्थ असा होतो की कोळ्यांवर हे प्रोजेक्ट किंवा या कोस्टल कम्युनिटीवर हे प्रोजेक्ट जबरदस्ती लादले जात आहेत.
मावशी, किती वर्षांपासून तुम्ही हा मासेमारीचा धंदा करताय, व्यवसाय करताय?
आता मला तर म्हणजे तीस चाळीस वर्ष झालेले आहेत. माझ्या तीन बोटीसुद्धा आहेत माझ्या, आणि माझं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये माझ्या महिला सदस्य आहेत, पाच हजार महिला आहेत.
अच्छा.
प- सुरुवातीला जेव्हा हे लोक ठरवतात कोस्टल कुठलाही प्रकल्प, एकनाथ शिंदे असू दे, मो मोदी सरकार असू दे, त्यांचे अधिकारी असू दे, त्यांना या समुद्राचा अभ्यास किती आहे तो पण माहिती नाही. कारण जे अधिकारी बसलेले आहेत त्यांना अधिकाऱ्यांना या लाटा ज्या आता आहेत त्याचा अभ्यासच नाही. असे आमचे अधिकारी मंत्री असतात, ते त्यांच्यामुळे आम्हाला या हे त्रास सहन करावा लागतो. हे मोर्चे काढा, हे काढा, ते काढा. कारण आम्ही पिढ्यानपिढ्या ही खाडीच नाही आमची, कामधेनू म्हणजे आहे. पिढ्यानपिढ्या आमचे वाडवडिलापासून मच्छी घेऊन यायचे व- वडील आमचे. अशी ही एकदम चांगली खाडी होती त्यावेळेला सुद्धा. आमचे कुटुंब पोसायचे, आमचं घरचं जेवणसुद्धा सुटायचं त्यावेळची वार्ता. आणि आत्तासुद्धा पन्नास टक्के लोक याच्यावर अवलंबून असताना तुम्ही कुणालाही विश्वासात न घेता नारळ फोडता, उद्घाटन करता, कसे करता तुम्ही? कुणाला विचारून करता? म्हणजे का आहे की नाही आमचं अख्खे कुटुंब उद्ध्वस्त होणार आहे या खाडीमुळे. आता वर्सोवा ते विरार हा आमचा सगळे कोळीवाड्यातून विरोधच आहे. विरोध ते विरोधच पक्का असणार, कारण ही खाडी गेल्या तर आमच्या हातामध्ये काहीच उरणार नाही.
तुमची तुम्ही जेव्हा पकडता तिचं प्रमाण कमी झालंय का काय, म्हणजे या प्रकल्पामुळे?
कमी झालं तो पण सरकारचा दोष आहे तो पण. हे सरकार आता ही शुद्ध होती खाडी. आज तुम्ही खाडीवर बघितलं असते कितीतरी कालं पाणी दिसते. कारण ही खाडी पहिला एकदम स्वच्छ, आतमधल्या माती दिसायची, पैसे पडले तरी दिसायचे. परंतु ही मालाडहून जी नष्ट करणारी एकदम खराब गटाराचं पाणी विरुद्ध काही ना काही सोडलं जाते. हे केमिकलचं पाणी आम्हाला नको होतं. तेव्हा पण आम्ही मोर्चे काढले, सगळं काढलं, पण सरकार हे लक्ष देत नाही. आमच्या कोळी बांधवावर दुर्लक्षच करीत आहे. त्यांना फक्त जमिनी पाहिजे आणि त्यांना आता बोललं तर म्हणजे समुद्र पण कमी नाही पडते घ्यायला.
मग हे विका विकास कामांना तुम्ही कधी विरोध केला नाही आणि अ, त्या सगळ्याचे परिणाम आता भोगावे लागतात असं वाटतं तुम्हाला कुठेतरी?
नाही. आम्ही हा आम्ही इतका वेळ आम्ही थांबलोय. अख्खी आमचा महाराष्ट्र गेला, Mumbai गेली, तरी पण आम्ही विरोध केला नाही. परंतु आता सरकार आमच्या पोटावरच लात मारायला आलेला आहे एकदम परफेक्ट. त्यासाठी आम्हाला विरोधच आहे, पक्का विरोध.
अर्थात जशी शेती केली जाते, जसं कुक्कुटपालन केलं जातं, तसं मासेमारीचा देखील आगरी कोळी लोकांचा व्यवसाय आहे आणि गेल्या अनेक वर्षानुवर्षे हे कोळी बांधव, आगरी बांधव जे आहेत, हे त्यांचा त्यांचं पोट भरण्याचं माध्यम म्हणजे ही समुद्राची जी माल संपत्ती आहे ती आहे.
खाडी आहे.
खाडी असो किंवा ब- समुद्रकिनारे असो, पण त्याच्यावरती जर इम्पॅक्ट होत असेल तर शासनानं याची गंभीर दखल घेणं गरजेचं आहे. अर्थात जर नियम अ, कायदे सरकारच करताय तर त्या कायद्यांची आणि नियमांची पायमल्ली देखील सरकारच या निमित्तानं करतंय, हे देखील अ, या सगळ्या चर्चेतनं आपल्याला दिसून आलं. या सगळ्याची गंभीर दखल अ, शासन घेणार आहे का हे अ, पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
स्थानिक आमदाराला भेटलो.
नमस्कार, आपण पाहत राहाल Lokmat Mumbai.